श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीमध्ये तुमच्या घरामध्ये आनंदाचं चैतन्याचं वातावरण राहो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण होत ही प्रार्थना. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी एक उच्च कोटीची सेवा सांगणार आहे की ती जर सेवा तुम्ही केली तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण तर राहील, पण त्याचबरोबर तुम्हाला कशाचीही कधीच कमी पडणार नाही. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा वेळच्या वेळी पूर्ण होतील. ती सेवा कोणती आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये सांगते, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर ती सेवा म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे सेवा ही, कुठल्याही सेवेमध्ये सर्वात श्रेष्ठ सेवा ती आहे. तर आता ती सेवा कोणती आहे, तर ती सेवा म्हणजे घरातील जी तुमच्या घरामध्ये जी गृहलक्ष्मी आहे तिचा मान सन्मान जपणे, तिच्या स्वाभिमानाचा विचार करणे तिला. कारण घरातील जी गृहलक्ष्मी असते ती ज्यावेळी सुखी नसते त्यावेळी अनेकदा घरामध्ये कलह होतो, वादविवाद होतात. त्यामुळं घरातील गृहलक्ष्मी ही नेहमीच सुखी असायला हवी आणि तिच्या कुठल्याच फार मोठ्या अपेक्षा नसतात. अनेक वेळा आपण म्हणतो की काळ आता बदलला आहे, पण खरं तर काळ कितीही बदलला असला तरी स्त्रीला दिलेली दुय्यम वागणूक मात्र बदलली जात नाही. तर हीच आहे स्वामींची सर्वात मोठी सेवा, तर घरातल्या माणसामध्ये परमेश्वर पाहणे. आणि ही सेवा केल्यानंतर काय फायदे होतील हे तर खूपच महत्त्वाचं आहे. तर फायदे काय होतील, तर घरामध्ये ज्यावेळी आपल्या घरातल्या व्यक्तीला म्हणजे पत्नीला, गृहलक्ष्मीला ज्यावेळी आपण मानानं सन्मानानं वागवतो, अनेक वेळा आपण लक्ष्मीपूजन करतो, अगदी धूमधडाक्यात लक्ष्मीपूजन करतो, दिव्यांची आरास करतो, खूप खर्च आपण लक्ष्मी मातेसाठी करतो. पण एक गोष्ट लक्षात घेत नाही की त्याच लक्ष्मी मातेचा अंश घरातील स्त्रीमध्ये सुद्धा असतो. त्यामुळं ज्यावेळी घरातील स्त्री संतुष्ट नसते त्यावेळी अर्थातच घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही भरून राहते. पूर्वीच्या काळी काय व्हायचं की ज्यावेळी घरामध्ये जर एखादा नवीन पाहुणा आला आणि घरातली स्त्री ज्यावेळी पाणी घेऊन त्यांच्यासमोर जायची तेव्हा स्त्रीच्या चेहऱ्याकडे बघून त्या पाहुण्याला कळायचं की घरामध्ये किती सुख आहे, समाधान आहे, घरामध्ये किती धनधान्य आहे, किती घरातली माणसं किती सुखी आहेत हे त्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे बघून माणसाला कळत होतं. आणि हे बरोबरच आहे, कारण घरात ज्या घरामध्ये स्त्री सुखी नसते त्या घरामध्ये कधीच मंगलमय वातावरण राहत नाही. आणि जरी तसं दिसत असलं तरी ते फक्त वरवरचं असतं. कारण अनेक वेळा सुशिक्षित असूनही माणसांना एक गोष्ट कधीच कळाली नाही, ती म्हणजे की देव्हाऱ्यामध्ये निर्जीव गोष्टींमध्ये जर परमेश्वर असतो तर हाडामासांच्या जिवंत माणसामध्ये परमेश्वर कसा नसू शकतो? अनेक वेळा वेदांमध्ये, पुराणामध्ये, शास्त्रामध्ये या गोष्टीचं सखोल माहिती दिलेली आहे, तरीसुद्धा माणसं एकच चूक नेहमी करतात. घरामधल्या माणसांना दुय्यम वागणूक देऊन घरामध्ये लक्ष्मीपूजन कधीच करणं योग्य नाही. आणि कितीही थाटामाटात लक्ष्मीचं पूजन केलं तरीही लक्ष्मी त्या घरामध्ये कधीही स्थिर राहणार नाही. आणि लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे, तर घरामध्ये सुख, शांती आणि माणसांचं आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी ह्या लक्ष्मीशी जोडलेल्या आहेत. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये नक्कीच पैसा तर असतोच, पण त्याचबरोबर माणसांचं आरोग्य, सुखसंपदा या सगळ्या गोष्टी असतात. आणि या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी फक्त देव्हाऱ्यावरच्या लक्ष्मीची पूजा करून होत नाही, तर त्याचबरोबर घरातल्या लक्ष्मीचासुद्धा मान ठेवायला पाहिजे, तिच्यासुद्धा मतांचा, विचारांचा आदर करायला पाहिजे. लक्ष्मी खऱ्या अर्थानं सुखी आहे का नाही हे एकदा तपासून पहा आणि मगच खऱ्या अर्थानं लक्ष्मीची पूजा करा. तर स्वामींनी सांगितलेला हा उत्तम आणि सगळ्यात श्रेष्ठ मार्ग आहे. स्वामींनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की घरातल्या स्त्रीला नेहमी सुखी आणि समाधानी ठेवा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.